नमस्कार, एस एम आर न्यूजच्या हेडलाईन्समधून महत्त्वाची बातमी. अमरावतीत महानगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी मोहिमेला युवा स्वाभिमान हॉकर संघटनेचा तीव्र विरोध. गाडगेनगरात निषेध आंदोलन. सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अमरावती शहरात महानगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी विभागाकडून सुरू असलेल्या धडक मोहिमेविरोधात युवा स्वाभिमान हॉकर संघटनेने जोरदार निदर्शने केली. गाडगेबाबा मंदिराजवळ गाडगेनगर येथे हॉकर्स एकत्र जमले आणि महानगरपालिकेच्या कारवाई विरोधात घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केला. संघटनेचे अध्यक्ष गणेश मरोडकर यांच्या नेतृत्वाखाली हॉकर्सनी गाडगेबाबा मंदिरात पूजा अर्चना करून अतिक्रमण कारवाई थांबवा, हॉकर झोन तयार करा अशी मागणी केली. हॉकर्सनी यापूर्वी महानगरपालिका आयुक्त सौम्य शर्मा यांना निवेदन देऊन कारवाई थांबवण्याची मागणी केली होती, पण कारवाई सुरूच असल्याने त्यांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. त्यांचे म्हणणे आहे की या मोहिमेमुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. येणाऱ्या नागपंचमीला सर्व हॉकर्स मीठ भाकर खाऊन सण साजरा करणार असा संकल्प त्यांनी व्यक्त केला. हॉकर्सनी अमरावती महानगरपालिकेकडून हॉकर्स झोन तयार करण्याची मागणी केली आहे, जेणेकरून त्यांना कायदेशीररित्या व्यवसाय करता येईल. या संदर्भात दोन हजार चोवीसच्या स्ट्रीट व्हेंडर्स कायद्याचा दाखला देत त्यांनी प्रशासनाने योग्य प्रक्रियेचे पालन न केल्याचे आरोप केला आहे. या आंदोलनामुळे गाडगेनगर परिसरात काही काळ तणावाचे वातावरण होते. महानगरपालिका आणि हॉकर्स यांच्यातील हा संवाद कसा सुटणार? हॉकर्स झोनची मागणी कधी पूर्ण होणार? अधिक अपडेटसाठी एस एम आर न्यूजशी जोडले राहा. धन्यवाद.